नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये आज आहे आपले अठरा जुलै दोन हजार चोवीस. अठरा जुलै दोन हजार तेवीस चोवीसला नेमका पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा राहील, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही त्या ठिकाणी नसणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती, सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक जे आहेत पंजाबराव डख यांनी नेमका त्यांचा नवीन हवामान अंदाज काय जाहीर केलेला आहे आणि हवामान खात्यानुसार राज्यामध्ये पावसाचा इशारा काय आहे तो सुद्धा आपण सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज अठरा जुलै दोन हजार चोवीसला अनेक भागांमध्ये पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळेल. काही भागांमध्ये वातावरण खुलंसुद्धा झालेलं असणार आहे, तर काही भागांमध्ये मात्र ढगाळ वातावरण सक्रिय असून पावसाचा जोरदार प्रभाव त्या ठिकाणी असेल. आजच्या तारखेमध्ये विशेष करून आपल्याला पावसाची जी सक्रियता आहे ती म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र या भागात जास्त बघायला मिळेल. विदर्भ, मराठवाड्यामध्ये वातावरण थोडं खुललेलं असेल, मात्र सायंकाळच्या वेळी परत एकदा पावसाची सक्रियता या भागात देखील वर्तवण्यात येत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पावसाची जी सक्रियता त्या ठिकाणी कमी असणार आहे. वात सकाळी वेळेस जे आहे सूर्यप्रकाश त्या ठिकाणी बघायला मिळेल, मात्र काही तासानंतर पुन्हा एकदा ढगाळ वातावरण सक्रिय होऊन पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळेल. हे जी पावसाची सक्रियता राज्यामध्ये आहे ती आता आपल्याला पंचवीस जुलैपर्यंत बघायला मिळणार आहे. पंचवीस जुलैपर्यंत राज्यामध्ये पाऊस आहे, त्यामुळं आता हे मधातले दोन ते तीन दिवस आपल्याला थोडे खुले जातील. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची जी कामे असतील ती या एक दोन दिवसांमध्ये आटपून घ्यावीत. त्यानंतर परत एकदा जोरदार पावसाची सक्रियता, सार्वत्रिक अशा प्रकारची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
यामध्ये जर आपण एकेका भागाचा विचार केला तर विदर्भातील जो पूर्व विदर्भाचा भाग आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचा पाऊस जो आहे तो रात्रीच्या वेळेस बघायला मिळू शकतो. मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. तर काही भागामध्ये मात्र वातावरण स्वच्छ राहील, पावसाची सक्रियता आजच्या तारखेत नसेल. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये, पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती असणार आहे. अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, अंदुरा, त्यानंतर तेल्हारा जो आहे तेल्हाराचा भाग, त्याच्यामध्ये हिवरखेड, माळेगाव हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आपल्याला संपूर्ण परिसरामध्ये देखील आपल्याला आज सकाळी जे आहे बारा ते एक वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव चांगल्या प्रकारे बघायला मिळेल. वातावरण खुललेलं त्या ठिकाणी दिसून येईल. मात्र त्यानंतर सहा सायंकाळी पाच ते सहा वाजल्याच्या दरम्यान पुन्हा एकदा ढगाळ वातावरण जम त्या ठिकाणी तयार होऊन पावसाची सक्रियता मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसताना दिसून येईल. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मराठवाड्याचा हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव परिसरामध्ये देखील वातावरण जे आहे बा एक ते दोन वाजेपर्यंत अतिशय स्वच्छ असं वातावरण बघायला मिळेल. उन्हाचा प्रभाव देखील असणार आहे. त्यानंतर मात्र काही क्वचित भागामध्ये ढगाळ वातावरण सक्रिय होऊन पाऊस बरसण्याची शक्यता आहे. रात्रीसुद्धा पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता या भागामध्ये वर्तवण्यात येत आहे. मध्य महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर परिसरात मात्र जोरदार अशा प्रकारचा पाऊस आजच्या तारखेमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. कोकणपट्टीमध्ये आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड परिसरामध्ये पावसाची सक्रियता दिवसभर असेल. पावसाची संततधार ही सुरू असणार आहे. काही भागांमध्ये येत्या पाच ते सहा तासांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली त्या ठिकाणी असेल. समुद्र किनारपट्टीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा जाहीर करण्यात आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे सॉरी मुं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला पुणे व नगरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची जी आहे मध्यम स्वरूपाची सक्रियता बघायला मिळणार आहे. ही पावसाची सक्रियता येत्या तीन ते चार तासानंतर जोर पकडण्याची शक्यता आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये आज आपल्याला सकाळपासूनच काही भागात पावसाची सक्रियता बघायला मिळेल, तर काही भागांमध्ये सायंकाळी पाच ते सहा वाजल्यानंतर पावसाचा जोर चांगल्या प्रकारे वाढण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. संकेत त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. त्यानंतर मात्र येत्या पाच ते सहा तासांमध्ये पाऊस होण्याची शक्यता या भागात वर्तवण्यात येत आहे. त्यानंतरचा भाग आहे तो म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ हा परिसर जो आहे या परिसरामध्ये उन्हाचा प्रभाव आपल्याला एक ते दोन वाजेपर्यंत बघायला मिळेल. त्यानंतर ढगाळ वातावरण तयार होऊन सायंकाळी सात ते आठ वाजल्याच्या दरम्यान पावसाची सक्रियता बघायला मिळेल, तर रात्री दहा वाजल्यानंतर पाऊस वाढण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज अठरा जुलै दोन हजार चोवीसला पावसाची अपडेट असणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला पावसाचा प्रभाव त्या ठिकाणी बघायला मिळतोय. काही भागामध्ये थोडंफार वातावरण खुललेलं असेल, मात्र काही भागांमध्ये आपल्याला पावसाची सक्रियता ही कायम असताना दिसून येत आहे.
हा पावसाचा प्रभाव राज्यामध्ये पंचवीस जुलैपर्यंत असणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी याची नोंद घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर हीच होती आपली आजची अठरा जुलै दोन हजार चोवीसची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तुम्ही जर चॅनलला आत्तापर्यंत नवीन असाल, चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती आपल्याला नवनवीन हवामानाबद्दलच्या अपडेट, शेतीविषयक माहितीचे अपडेट सर्व काही आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे चॅनलशी जुळलेले राहा. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.